भाजप नेते मंत्री girish mahajan यांच्यावर राष्ट्रवादीचे आमदार eknath khadse यांनी पुन्हा एकदा जोरदार टीका केली आहे. खडसे म्हणाले, girish mahajan मोठा माणूस आहे, सरकार आणि प्रशासन त्यांचं आहे, त्यामुळे ते काहीही करू शकतात. याशिवाय गुणरत्न सदावर्ते यांच्या नार्को टेस्टच्या वक्तव्यावरही खडसेंनी प्रतिक्रिया दिली आहे. पाहुयात ते नेमकं काय म्हणाले.
आता ते काय म्हणतील त्याला काय आहे, मोठा माणूस आहे, विद्वान आहे, त्यामुळे असं विद्वान माणसाविषयी रिमार्क्स करणं मला लहान माणसाला शोभेचं नाही आहे. मी वारंवार सांगितलं की मी मी केलेलंच नाही विधान. हे विधान केलेलं जे आहे, जे काही सांगितलेलं आहे ते अनिल थत्तेंनी केलेलं आहे. अनिल थत्तेंचा रेफरन्स मी दिलेला आहे, मी स्वतः काही त्याच्यामध्ये बोललेलोच नाही आहे.
girish mahajan देखील बोलले काल की आता बघू आता आता पुढे
पुढे काय
पुढे पुढे काय होतं ते
काय काय
काय होतं ते बघा बा
बघू, पुढे पुढे
होतं ते बघा आता.
असं बोलले.
काय होतं ते बघू.
आता ते बघतील.
हो सर.
मोठा माणूस आहे, मंत्रिमंडळात आहे, मुख्यमंत्र्यांचा सहकारी आहे, त्यामुळे सरकार प्रशासन त्यांचं आहे, त्यामुळे ते काही करू शकतात.